सध्या महाराष्ट्रामध्ये बोगस शिक्षक भरती प्रकरण मोठ्या प्रमाणात गाजत असून काही शिक्षण अधिकारी जेलची हवा सुद्धा खावी लागली आहे आणि याबाबत चौकशी चक्र सुरू आहेत. परंतु सिंदेवाही तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेमधील बोगस बी एड शिक्षक बाबत प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करून सुद्धा सदर बोगस बी एड धारक शिक्षकवर विशेष प्रेम दाखवत त्यांना वरिष्ठ वेतन श्रेणी देऊन जनतेच्या बोकांडी बसवले आहे. सदर बोगस बी एड शिक्षकाला मिळालेली वेतनवाढ ही आता सर्वसामान्य नागरिकांच्या खिशामधून जाणार आहे. जिल्हा परिषद शाळामध्ये शिकणाऱ्या गोरगरीब नागरिकांच्या मुलांचे भविष्य आता आजपर्यंत कुठलाही आवाज कोणी काढला नसल्याने बोगस बी एड धारक शिक्षक आजही थाटामाटात मिळवत आहे. मोरेश्वर गौरकर यांच्या बोगस बी एड पदवी संदर्भात चौकशी करून तत्कालीन आशुतोष सलील मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद चंद्रपूर यांनी टिप्पणीमध्ये दिनांक दहा दोन दोन हजार चौदाला संपूर्ण बी एड कालावधीचे वेतन वसुली करावी, प्रशासनाची दिशाभूल करणे, संबंधितांना प्राप्त पदवीचा भविष्यात कुठलाही लाभ देता येणार नाही यास मान्यता दिली होती. परंतु शिक्षण अधिकारी प्राथमिक यांनी बोगस पदवीने दिलेली पदोन्नती रद्दबातल करणं आवश्यक असताना संरक्षण देऊन पदवीधर पदाची विशिष्ट वरिष्ठ वेतन श्रेणी लागू केली आहे. बोगस बी एड धारक शतकाच्या घरात असल्याने अनेकांच्या तक्रारी असूनही माननीय विभागीय आयुक्त नागपूर यांच्या पत्राला जिल्हा परिषद मात्र केराची टोपली दाखवली आहे. विद्यमान शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद चंद्रपूर यांनी या माहिती देण्यासाठी आणि अपील सुनावणी घेण्यासाठी टाळाटाळ करीत आहे. यामागील गूढ मात्र गुलदस्त्यात आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी सुनील गेडा, मुख्य संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.